नमस्कार, मी वैद्य अतुल घुगरे. बसल्या जागी दम लागतो, छातीत धडधड जाणवते, जीव घाबरल्यासारखा वाटतो, भूक लागतच नाही, चेहऱ्यावर पांढरेपणा जाणवतो. ही लक्षणं कदाचित शरीरामध्ये एच बी Hemoglobin कमी असल्याचे असू शकतात किंवा शरीरामध्ये लोह म्हणजे आयर्न कमी असल्याचे असू शकतात. याला Anemia किंवा पांडूरोग असं म्हणतात. आता हे एच बी वाढवण्यासाठी मग काय उपाय असतात का? तर काही सोपे सोपे दोन तीन टिप्स आहेत, त्या जरी फॉलो केल्या तर शरीरामधील एच बी किंवा आयर्न हे शरीरात व्यवस्थित राहू शकतं. आता हे सोपे घरगुती टिप हे आपल्या अगदी घरातले आहेत. पहिलं गोष्ट म्हणजे आपण जे जेवण बनवत आहोत, म्हणजे आपण चपाती भाकरी जे काही बनवत आहोत ती लोखंडाच्या तव्यावर बनवावी. हल्ली नॉनस्टिक किंवा निर्लेपचे तवे वापरतात, त्याच्याऐवजी लोखंडाच्या तव्यावर जर हे बनवलं तर अधिक चांगलं. किंवा डाळ, भाजी, आमटी जे काही बनवत आहोत ती लोखंडाच्या कढईमध्ये बनवावी, जेणेकरून आयर्नची काही मात्रा त्या अन्नामध्ये उतरते. दुसरा एक सोपा उपाय म्हणजे आयुर्वेदामध्ये समानाने समानाची वृद्धी होते असे सांगितलेलं आहे. म्हणजे रक्तवाढीसाठी रक्तासारखे जे घटक आहेत ते आहारात घ्यावे. बीट असेल, डाळिंब असेल, शेंगदाणे, गूळ शेंगदाणे असेल, गूळ चणे असेल, पालका पालक मेथी यासारख्या भाज्या असतील, गाजर असेल, अशा आहारात अशा गोष्टींचा आहारामध्ये समावेश करावा. हां, पण हे बीट, गाजर हे आपण कच्चं खात आहोत, आपल्याला हे पचत आहे का हे सुरुवातीला बघावं. आपली पचनशक्ती किती आहे याचा प्रत्येकाने अंदाज घ्यावा, नाहीतर रक्त कमी आहे म्हणून आपण ते खात चाललेलो आहोत. जर त्याचं पचनच झालेलं नाही आहे तर रक्त वाढणं तर दूरच, पण पचनाच्या विविध समस्या उत्पन्न होणार आहेत. ते अपचित अन्न अनेक इतर आजार उत्पन्न करणार आहे. त्यामुळे पचनशक्ती देखील तितकीच महत्त्वाची आहे. पचनशक्ती जर व्यवस्थित असेल तर ही रक्त कमी असणं आणि इतर समस्या उद्भवतच नाहीत. त्यामुळे पचनशक्तीवर भर द्यावा आणि मग ते आहारात सेवन करावं. तिसरा एक उपाय म्हणजे एक व्हिटॅमिन सी आणि vitamin B, vitamin B twelve असे दोन गोष्टी ज्या आहारांमध्ये आहेत असा आहाराचा देखील समावेश आहारामध्ये करणं गरजेचं असतं. कारण बऱ्याच वेळा काय होतं, आपण रक्तवाढीला समानाने समानाची वृद्धी होतो म्हणून हे बीटसारखे पदार्थ आहारात तर घेत असतो, पण आपल्या शरीरामध्ये व्हिटॅमिन सी किंवा व्हिटॅमिन बी ट्वेल्वची कमी असते. आता हे व्हिटॅमिन बी ट्वेल्व किंवा हे व्हिटॅमिन सी हे आपल्या आतड्यांमधनं लोह म्हणजे आयर्न ह्याला पुढे प्रोसीड करायला गरजेचं असतं. जर ह्याचीच जर कमी असेल, व्हिटॅमिन बीची बी ट्वेल्वची जर कमी असेल तर आपण बाहेरनं आपण किती देखील इंटेक केला बीटासारख्या पदार्थाचा, तर त्याचा उपयोग होणार नाही. त्यामुळे आपल्या शरीरामध्ये व्हिटॅमिन सीची आणि व्हिटॅमिन बी ट्वेल्वची मात्रा योग्य आहे का हे देखील तपासून घेणं तितकंच गरजेचं आहे. त्याचबरोबर ज्यांना थॅलेझमिया किंवा सिकल सेल Anemia असे काही जेनेटिक आजार असतील, मग त्यांचा रक्तवाढीसाठी याचा उपयोग होईल का? तर काही अंशी या टिप्सचा उपयोग होईल देखील, पण त्यांची मूळ समस्या ही जेनेटिक आहे, त्यामुळे त्यांना जी प्रोसेस, त्यांना जी ट्रीटमेंट चालू आहे ती त्यांनी चालू ठेवणं तितकंच गरजेचं असतं. धन्यवाद.